मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या, जाहीर झाल्यात म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने या निवडणुका घ्यायला सांगितलेलं आहे आणि ह्या फेब्रुवारी महिन्याच्या आत निवडणुका घ्या असं निवडणूक आयोगाने सक्त तंबी दिलेली आहे. आता त्यात झालंय त्याचं असं की विरोधी पक्षाचे जे लोक आहेत हे काल निवडणूक आयोगाला जाऊन भेटले आणि निवडणूक आयोगाला सांगितलं की ह्या याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे, एका एका माणसाचं चार चार ठिकाणी मतदान आहे, नावं चुकले, सगळं चुकीचं झालंय, तर ह्या याद्या दुरुस्त करेपर्यंत निवडणुका घेऊ नका असं सांगितलं. पण निवडणूक आयोगाने सुद्धा सांगितलं अजिबात नाही, मी ऐकणार कोणाचं, निवडणुका घेऊनच टाकणार. महाराष्ट्रातली जी विधानसभेची पहिली यादी आहे दोन हजार चोवीस ची, त्याच्या आधारे आम्ही घेऊन टाकणार. म्हणजे अशी दमदाटीच एकंदरीत निवडणूक आयोगाची आहे. आणि आता ह्यावरती बघा लोक सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीत. हे विरोधी पक्षावाले जे आहेत, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस, हे जे सगळे पक्ष आहेत हे सगळे सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत बाबा ह्या निवडणूक न्यायालयांमध्ये घोळ आहे म्हणून. तर याच विषयाची काहीशी चर्चा आपल्या समोर घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये निवडणूक आयोगाचा जो याद्यामधला घोळ आहे हा घोळ मिटता मिटाना. त्यातच बिहारमध्ये निवडणुका विधानसभेच्या जाहीर झालेल्या आहेत बिहारच्या, तिथं सुद्धा याद्यांचा प्रचंड असा घोळ होता. त्यानंतर तिथं निवडणूक आयोगानं अनेक सिस्टम राबवल्या, जवळपास अनेक मतं साठ पासष्ट लाख मतं कमी केली होती, त्याच्यामध्ये काय मयत झाली होती ती पुन्हा घेण्यात आली. म्हणजे ह्या ज्या याद्या आहेत ह्याचा घोळ काढण्यासाठी निवडणूक आयोगानं प्रयत्नांची परिकाष्ठा केली. त्यातच काल बघा सुप्रीम कोर्टाचा देखील एक निकाल आला की निवडणूक आयोगाची जी निवड केलेली आहे ही निवडणूक आयोगाची निवड ही वादग्रस्त ठरलेली आहे, चुकीची केलेली आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. आणि हा सुद्धा वाद सुरू झालेला आहे. त्यातच बघा आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहे. आता या निवडणुका म्हणलं की प्रत्येकाला वाटतंय आता आपल्या पक्षाची लोक उभी करावी, परंतु हे कुणाला वाटतंय, सत्ताधाऱ्यांना वाटतंय की आता मसनी बिसनी सगळं मॅनेज आहे, कॅप्चर आहे, आता काय विषय नाही, निवडणुका होऊ द्या, आपलीच निवडून येणार आहे सगळी. आणि ह्याला आता घाबरगुंडी झाली म्हणजे विरोधी पक्षाचे की बाबा आता जर निवडणुका झाल्या आणि हे जर विषय असा झाला तर कशी आपली माणसं निवडून येते, आणि ह्याच्यामुळं सगळं राडारोडा होत चाललाय. म्हणजे हे लोक एकदम कन्फ्युजन होऊन गेलेले आहेत विरोधी पक्षातले. आता त्यांनी मागणी निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. म्हणजे निवडणूक आयोगाला ते दोन वेळा भेटले, एकदा खुद्द दस्तूर खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि पन्नास वर्षापेक्षा जास्त राजकारणामध्ये टिकून राहिलेले शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, काँग्रेस पक्षाचे काही नेते म्हणजे विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, जितेंद्र आव्हाड अशी मंडळी, पुन्हा प्रदेशाध्यक्ष सकपाळ असे अनेक लोक जाऊन निवडणूक आयोगाला भेट घेतली. शिवसेनेचे सुद्धा संजय राऊत हे वगैरे अजून बरेच जण होते. या सगळ्यांनी निवडणूक आयोगाची भेट घेतली आणि राज ठाकरे आणि या सगळ्यांच्या सहीने निवडणूक आयोगाला एक पत्र देण्यात आलं की साहेब, निवडणूक याद्यांमध्ये प्रचंड असा घोळ आहे, मोठा घोळ आहे, तर हे तुम्हाला आम्ही घोळ दाखवतोय. त्यांनी तो दाखवलं देखील त्यांना की एका एका माणसाचं चार चार ठिकाणी मतदार आहेत, तर त्याच्यावरती निवडणूक आयोगाने ती नावं रद्द करण्याऐवजी निवडणूक आयोगानं सांगितलं की आम्ही त्या माणसांना सांगू की तुम्ही डबल मतदान करू नका. अरे हे बारकं पोरगं असतं का शेंबडं, असा असा हाताने शेंबड पुसतं, तसा निवडणूक आयोग सांगतोय की आम्ही त्यांना सांगू की तुम्ही मतदान डबल करू नका, आणि केल्यावरती काय करणार त्यांच्यावरती? म्हणजे काय हे देशाची निवडणुकीची पोरखोळ झालाय, चेष्टा झाली सगळी ही. बारक्या बारके पोरं कशा अशा गोट्या खेळतात, अशा गोट्या, तसा निवडणूक आयोग गोट्या खेळतोय की काय, अशी सध्याची परिस्थिती. आणि हे विरोधकांना देखील आता तसंच वाटायला लागलं की हे बाबा निवडणूक आयोग खरंच मॅनेज आहे, ही काय विरोधकांचं ऐकण्यात आहे. आणि त्याच्यात आता निवडणूक आयोगाची भूमिका मांडणारे म्हणजे आमचे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत सगळे, ते निवडणूक आयोगाची खवून भूमिका मांडतायत का तर निवडणूक आयोग मदत करतोय म्हणून. म्हणजे असं आता हे विरोधी पक्षाच्या लोकांना वाटायला लागलेलं आहे. आणि ह्याच्यामुळं देशातल्या ज्या आता निवडणुका आहेत त्या ह्या निवडणुका पारदर्शकता होतील का नाही सांगता येणार नाही. आता ह्यांनी जेव्हा भेटले राज ठाकरे, हे निवडणूक आयोगाला सांगितलं की बाबा तुम्ही एकतर ह्या निवडणूक मतदार यादी जी आहे ह्या मतदार यादीचा घोळ मिटेपर्यंत निवडणुकाच घेऊ नका, म्हणजे निवडणुकाच घेऊ नका ना, ही घोळ मिटू द्या ना, हा सगळा घोळ मिटल्यानंतर तुम्ही निवडणुका घ्या, आमचं त्याच्यावरती काही मत नाही. आणि याद्यामध्ये हे दुबार दुबार नावं आहेत, चार चार वेळा पाच पाच वेळा नावं आहेत, एकाच कुटुंबामध्ये म्हणजे एकाच घरामध्ये दोनशे तीनशे पाचशे मतं नोंदलेली आहेत, तर ही कुठंतरी कमी करा, ह्यांची शहानिशा करा, ह्याला आधार कार्डाची केवायसी करा, म्हणजे बंधनकारक करा. जसं आता आधार कार्डला मोबाईल लिंक केलेला आहे, रेशन कार्ड लिंक केलेलं आहे, म्हणजे डबल कुणी घेऊ नये म्हणून, तसं मतदान सुद्धा आधार कार्डला लिंक करा. परंतु हे कुठंतरी करायला निवडणूक आयोग घाबरायला लागलेला आहे. बाबा भारतीय जनता पक्षाने तिकडून हातोडा उघडला तर आपल्या डोक्यात पडेल, त्यामुळं हे कुठंतरी निवडणूक आयोग सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींना दुजारा देत नाही. निवडणूक आयोग म्हणतंय की बाबा हे असं काही केलं जाणार नाही आणि निवडणुका वेळेतच घेतल्या जातील, म्हणजे निवडणुका रद्द सुद्धा आम्ही करणार नाही. जी विरोधकांनी जी मागणी केली होती की निवडणुकाच खऱ्याखुऱ्या रद्द कराव्या त्या, म्हणजे जेणेकरून की बाबा समजा आता बघा, भारतीय लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार असतो आणि त्या मतावरच मतावर निरीक्षण करणं म्हणजे ते चुकीचं आहे, बरोबर आहे किंवा त्या माणसाचं माणसाच्या मनाप्रमाणे त्याच गोष्टीची चौकशी करणं ही त्या त्या संस्थेचं काम असतं की बाबा तो माणूस खोटा कसा आहे हे ठरवणं. परंतु असं आपल्याला कुठेही केलेलं दिसत नाही. म्हणजे निवडणूक आयोगाची जी भूमिका आहे ही कुठंतरी दुय्यम दर्जाची, पार्सलिटीची असल्याचं दिसतंय असं विरोधकांनी टीका टिप्पणी केलेली आहे. राज ठाकरे यांनी तर फार भयंकर अशी टीका ह्या भारतीय जनता पक्षावर तसंच निवडणूक आयोगावरती केलेली आहे. त्यातच संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील, शिवसेना आणि मनसेच्या लोकांनी भयंकर अशी टीका ही निवडणूक आयोगावरती केली. परंतु निवडणूक आयोग कसलाही जुमानत नाही. निवडणूक आयोगाचं एकच मत आहे की मी अजिबात ऐकणार नाही आणि ह्या याद्या वगैरे हे जे तयार करण्याचं काम आहे हे माझं काम नाही, हे केंद्रावरनं तयार होतं, केंद्रीय पातळीवरनं तयार होतं. म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोग जो आहे आमचा ज्ञानेश कुमार, हे सगळं तिथं बसून करत असतात. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत ही सगळी कामं होत असतात. आता ह्याच्यामध्ये असं झालेलं आहे की काही मतदानांची मत नावं डिलीट जी झालेली आहेत ही नावं डिलीट कोण करतंय? म्हणजे मतदार याद्यांमधला जो घोळ आहे हा जो प्रचंड असा घोळ आहे, म्हणजे एका रात्रीत दोनशे पाचशे मतं वाढवली जातात आणि कमी पण केली जातात. म्हणजे आणि त्यातच आता त्यांनी संजय राऊतांनी बघा दाखवलेलं आहे पाठीमागचं एक पत्र की निवडणूक आयोगाची जी वेबसाईट आहे ही वेबसाईट वेबसाईटचं जे काम असतं हे काम भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाच्या सरचिटणीसला दिलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्येच कुठेतरी पाणी मुरते असं ह्या विरोधकांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की बाबा ह्या जर गोष्टी अशा घडत असतील तर मग काय करायचं? हे निवडणुका तर तुम्ही कशाला घेताय? डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही माणसंच नेमून टाका ना की बाबा वार्ड क्रमांक एक हा नगरसेवक, वार्ड क्रमांक दोन तो नगरसेवक, वार्ड क्रमांक तीन मध्ये तीन नगरसेवक, चार नगरसेवक, तिथं नावं ठरवून द्या ना. म्हणजे असं काही मत आता विरोधकांचं देखील झालेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांचं देखील असंच मत काहीसं झालेलं आहे मित्रांनो. म्हणजे लोक खूप नाराज झालेले आहेत हे भारतीय जनता पक्षाला आणि निवडणूक आयोगाला समजना. कदाकाळी त्या नेपाळसारखी जर परिस्थिती निर्माण झाली, श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश अशी परिस्थिती झाली तर अवघड होऊन जाईल ना. मग होईल का नाही अवघड? मग तोपर्यंत ह्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी आणि निवडणूक आयोगाने समजा जर बाबा कोणाची शंका असेल तर बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊन टाका ना. म्हणजे एक माणूस दहा ठिकाणी तर मतदान करायला जाणार नाही ना बॅलेट पेपरवरती झाल्यावरती. म्हणजे काहीशी मागणी आता देशातून सुद्धा मतदार जे आहे हे बॅलेट पेपरवरती घ्या अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे बघा मित्रांनो. म्हणजे ही मागणी जोरात सुसाट पळते. म्हणजे एकंदरीत निवडणूक आयोगानं बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या पाहिजेत. म्हणजे ह्याच्यामध्ये जो घोळ होतोय हा कुठंतरी टाळला जाऊ शकतो किंवा ह्या घोळाला काहीतरी आता हे सगळा जो मतदार याद्याचा जो घोळ घोळ झालेला आहे हा जाणीवपूर्वक कुणीतरी निर्माण केलेला आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये एकटा निवडणूक आयोग सुद्धा सामील नाही, फक्त निवडणूक आयोग आपला निर्णय देण्यासाठी सामील आहे की हा माझा असाच निर्णय आहे, मी काय निर्णय बदलणार नाही, अशा भूमिकेसाठी निवडणूक आयोग घेतलाय की काय असं आता काहीच लोकांना वाटायला लागलेलं आहे. मग ह्याचं झालंय असं, जर निवडणूक आयोगाचीच जर भूमिका अशी तकलादू असेल तर पुढं काय होणार? म्हणजे निवडणूक आयोगाची जी भूमिका ही खमकी भूमिका असली पाहिजे आणि निर्णायक अशी भूमिका असली पाहिजे. जर अशा गोष्टी घडतायत, जर विरोधकांचा जर विश्वास नसेल एखाद्या गोष्टीवरती तर निवडणूक आयोगानं तिथं सक्षमपणे उभं राहिलं पाहिजे. निवडणूक आयोगानं जे जे पारदर्शकता आणण्यासाठी करता येईल ते ते निवडणूक आयोगानं करणं गरजेचं आहे. परंतु निवडणूक आयोग कुठंतरी ह्या गोष्टी करताना आपल्याला सध्या तरी दिसून येत नाही. आता हे निवडणूक आयोग कधी करेल? ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपून जातील त्यावेळेस मात्र पत्रकार परिषद घेईल, विरोधकांचे आरोप होतील आणि तेव्हा सांगेल की आम्ही हे दुरुस्त्या करू, ते दुरुस्त्या करू. परंतु आता ज्या ह्या ज्या निवडणुका आहेत त्या ह्या निवडणुकांपर्यंत तर ते काय करणार नाही असं काहीच आपल्याला दिसतंय. म्हणजे भारतीय जनता पक्षाला काय आहे की मूळ भारतीय जनता पक्षाचा डोळा हा मुंबई महानगरपालिकेवरती आहे आणि ती मुंबई महापालिका कशी करून जिंकायची, मग तिथं काही केलं तरी चालेल पण ती महानगरपालिका जिंकायची असं भारतीय जनता पक्षाच्या डोक्यात असल्यामुळं आता ह्या याद्या दुरुस्त्या वगैरे ह्याच्यामध्ये काय होणार होणार आपल्याला आता तरी सध्या तरी काही दिसून येत नाही. बघा, एवढा जरी लोकांनी गोळ बाहेर काढलाय, आता त्या जामखेडमध्ये डोनाल्ड तात्या या नावाने आधार कार्ड बनवलंय, मतदार यादीला नाव म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आहे त्याच्या नावाने जर मतदार होत असेल आणि ते मतदान केलं जात असेल तर काय आपल्या देशाची परिस्थिती झाली आणि हे राजकर्त्यांनी करून ठेवली असंच काहीसं आपल्याला एकंदरीत म्हणता येईल. तर बघा, निवडणुका पारदर्शकता व्हाव्यात हे सगळ्याच भारतीयांची मागणी आहे. सगळ्यांना वाटतंय निवडणुका पारदर्शक व्हाव्यात त्या, म्हणजे त्याच्यावरती शंका कुशंका कोणीही उपस्थित करू नये असं लोकांना वाटतंय. तर ह्या सगळ्या गोष्टी व्हाव्या त्या. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.